जत येथील श्री यल्लमादेवी यात्रा दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस अखेर भरवण्यात येणार आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस अखेर भरवण्यात येणाऱ्या जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेत येणाऱ्या भाविकांना मात्र समस्यांचा सामना करावा लागणार आहे. या यात्रेत येणाऱ्या भाविक भक्तांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतने विविध उपाययोजना केल्या असल्या तरी त्या तोकड्या पडत आहेत. त्यातच तत्कालीन जिल्हा दंडाधिकारी यांनी श्री यल्लमादेवी यात्रेकरिता आरक्षित केलेल्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे होऊ घातले आहेत. त्यामुळे यात्रा भरवणे अवघड होत आहे. त्याचबरोबर जत यात्रेत मास्क सक्ती करणे आवश्यक आहे, अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.